नमस्कार, मी sandeepkhale, आपण पाहताय vastav Marathi. आपण karjat_jamkhed विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आज आपण माही जळगाव या गावामध्ये आलेलो आहोत आणि या माही जळगाव गावातील नागरिकांशी संवाद साधतोय. नक्की या परिसरामध्ये हवा कोणाची? विद्यमान आमदार रोहित पवार विरुद्ध राम शिंदे अशी ही लढत होते. दोन्ही विद्यमान आमदार आहेत, एक विधान परिषदेचे आमदार आहेत, एक विधानसभेचे आमदार आहेत आणि हे दोघे आता पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होते. अ, काही महिला आहेत, काही अ, नागरिक आहेत आपल्या समोर, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली, कोण उमेदवार आहेत?
प्रश्न प्रश्न परत विचार मग.
निवडणूक लागली karjat_jamkhed विधानसभा मतदारसंघाची, कोण उमेदवार आहेत?
राम शिंदे प्राध्यापक आणि रोहित पवार.
अ, पक्ष कोणते दोघांचे?
रोहित पवार यांचा राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राम शिंदे यांचा भारतीय जनता पार्टी महायुती.
हा. अ, कशी लढत होते?
लढत तर सध्या चुरशीची आहे.
हा, कोणते मुद्दे आहेत अ, निवडणुकीत?
निवडणुकीत विकासाचे मुद्दे आहेत महत्वाचा.
कोणी केला विकास?
शिंदे साहेबांनी, राम शिंदे साहेबांनी.
अ, रोहित पवारांनी नाही केला.
रोहित पवारांनी फक्त काय आश्वासने दिली, खोटी आश्वासने दिली आणि शाळेमध्ये ला-, लहान मुलांना किट वाटायचं, कुठं कंपाशी वाटायच्या, त्याच तो म्हणजे काय सर्वसामान्य सगळ्यांचा विकास, विकास नसतो तो.
हम्म. हम्म.
विकासात शेतकऱ्या विकास, अं, मूलभूत गरजा ज्या आहेत सर्वसामान्य माणसाच्या, शेतीसाठी पाणी, अं, किंवा समजा बाकीचा जे काय समजा विकास आहे त्यासाठी.
मग विकास कशाला म्हणतात? हा. आता अ, या निवडणुकीमध्ये अ, रोहित पवार काय सांगतायत आणि राम शिंदे काय सांगतायत, का निवडून द्या सांगतायत?
आता आम्ही सांगायचं म्हणजे तुम्हाला आम्ही रोहित पवारचा विचारच केलेला नाही पहिली गोष्ट.
हा. हा.
आता शिंदे साहेब सांगत आहेत विकास जो राहिलाय समजा जो बॅकलॉग राहिलेला आहे ते आम्ही पूर्ण भरून काढू म्हणून.
हम्म. हा. काढतील असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के काढतील, शंभर टक्के निवडून देतील.
लोक निवडून देतील का त्यासाठी? लाडक्या बहिणीचे पैसे भेटलेत का तुम्हाला?
हा, भेटलेत ना.
किती भेटले?
साडेसात हजार.
अ, कुणी दिले माहिती आहे?
हा.
कोणत्या सरकारने दिले?
भाजप सरकारने.
भाजप सरकारने. आता भाजप सरकारला महिला मतदान करतील का?
हा, करतील ना.
या मतदारसंघात भाजपचे उमेदवार कोण आहेत?
अं, राम शिंदे साहेब.
राम शिंदे साहेब.
हा.
कोणता चिन्ह आहे त्यांचं?
कमळ.
कमळ.
हा.
का निवडून देतील लोक त्यांना, काय वाटतं तुम्हाला?
मला नाही एवढं सांगता यायचं.
नाही सांगता येत. काही कामं केलेत का त्यांनी?
हा, केलेत ना.
लागली उमेदवार कोण आहे माहितीये का?
हो, माहिती आहे ना.
कोण?
राम शिंदे सर आणि रोहित पवार.
अं, दोघांमध्ये चुरशीची लढत आहे म्हणतायत, पण कोण विजय वाटतं, विजय होईल वाटतं?
आमचा तर शंभर टक्के म्हणजे विश्वासच आहे की प्राध्यापक राम शिंदे सर येतील.
अं, काय येतील वाटतं तुम्हाला?
त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आपली लाडक्या बहिणींसाठी, लाड- महिलांसाठी केलेली आहेत.
भर- भरपूर. हा.
त्याच्यामुळं.
अं, रोहित पवारांनी पण कामं केले.
हो, त्यांनी पण केलेली आहेत, त्यांनी पण केलेली आहेत.
हा.
पण असं वाटतं की हे एवढे पाच वर्ष त्यांच्यासाठी महत्वाचे ठरतील, ते आपल्यासाठी काही जास्त कामं करतील.
अं, तुम्हाला काय वाटतं, कशामुळे कशामुळे रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यामध्ये लढतीत राम शिंदे निवडून येतील?
असं वाटतं एक आत्मविश्वास म्हणून.
तुमचा आत्मविश्वास म्हणून.
हो.
अजून काही नागरिकांशी बोलू आपण आणि येणाऱ्या निवडणुकीत काय हवा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न. निवडणूक सुरू आहे, उमेदवार कोण आहेत माहिती आहे का?
हम्म
कोण आहेत
रोहित दादा.
त्यांच्या विरोधात? त्यांच्या विरोधात राम शिंदे.
राम
कशी लढत होती?
लढत दादाचीच होणार, रोहित दादाची.
रोहित पवारांना का निवडून देतील लोक?
देते ते देते ना.
का पण काही कामं केलेत का त्यांनी?
हा, काम केलं.
हे म्हणतात ते खरंय का?
हो, खरं खरं.
राम शिंदेची पण हवा दिसते.
हा, पण आम्ही त्यांनाच लाईक करतो, रोहित दादा.
रोहित पवारांना हे करतोय का निवडून द्यायला पाहिजे रोहित पवारांना?
त्यांचे काम भरपूर आहेत.
कामं भरपूर आहेत. निवडणूक लागली माहितीये का निवडणूक?
हा.
कोण उमेदवार आहेत?
राम शिंदे आणि रोहित पवार.
कशी होती लढत?
आता ही तर राम शिंदेची हवा चांगली.
काय म्हणतात रोहित पवारांची?
नाही, रोहित पवारांचं काय झालं की राम शिंदेने जी विकासाची कामं केली, विकासाची कामं म्हणजे शेतकऱ्याचं बांधारे, जलयुक्त शिवार. आणि दुसरी गोष्ट काय झाली की राम शिंदेचं एक झालं आणि कार्यकर्त्यांचं एक झालं की मोठाली कार्यकर्ते आहेत, जिल्हा परिषद सदस्य, कुणी बँकेचं संचालक, कुणी कुन्नू मुन्नू. ह्यांनी काय केलं की बाबा आता राम शिंदे थोडा बदल करायचा. राम शिंदे ओळखीनात, राम शिंदे बी थोडे मंत्री झाल्यानंतर थोड्या हवेत चालले. मग हवेत चालल्यानंतर त्यांच्या काही गोष्टी लक्षात आल्या आणि रोहित पवाराची सध्याची गोष्ट सगळ्या समाजाच्या लक्षात आली. काय लक्षात आली की बाबा रोहित पवार एक कुपान मेळावा घेतला, फार तिथं अजितदादा पवार साहेब होते, सगळे होते. ते म्हणले बाबा कुपान मेळावा घेतला, कुपानात काय झालं की बाबा युनिट किती तुमचं, काय कसं आहे, काय कसं आहे. तो त्यांचा पहिला कार्यक्रम दोन्ही तालुक्यातल्या माहिजळगाव अलंकार मंगल कार्यालयात फेल गेला. तो का गेला फेल? तर बाबा कुपानात जाऊन माणसं चार वर्षे सुट्ट पैसे न देता, बंदे न पैसे देता पिशव्या नारसाळ्याच्या खाली घालतील आणि लोक फुकाट माल नेतील. ते एक रिझल्ट भाजप सरकारचा चांगला आहे. दुस दुसरा रिझल्ट असा आहे की पाणी आडवा पाणी जिरवा, पाणी आडवा पाणी जिरवा म्हणजे बांधारे बांधले, ज्या त्या बांधाऱ्याला ज्या त्या बांधाऱ्याचं पाणी लागलं.
कोणी केले काम
हे राम शिंदेने जलयुक्त शिवारामध्ये केलेले.
लोक देतील निवडून त्यांना?
लोक त्यांना शंभर टक्के पुढारी नाही म्हणलं तरी जनता डायरेक्ट भाजप म्हणती.
सोशल मीडियामध्ये ना रोहित पवारांची हवा दिसते, इथं काय ग्राउंडवर?
नाही, इथं नाही, आमच्या इथं नाही हवा.
नाही हवा?
नाही.
कुणाची हवा आहे?
राम शिंदे साहेब.
का राम शिंदेची हवा आहे?
का त्यांनी काम केले, ते सभा मंडप दिले ते गावांना, प्रत्येक गावांना.
काम केले ते त्यांचं अजून कुठं काम नाही, काहीच नाही.
काही लोक रोहित पवार म्हणतात,
म्हणतात ज्याची त्याची इच्छा आहे.
पण विजयी कोण होईल काय वाटतं? हवा राम शिंदे.
विजय राम शिंदे होणार.
काय म्हणतात बाबा हे?
हा, एकच बरोबर आहे, ते बोलते तेच आहे.
तुमचा अनुभव जास्त आहे, तुम्ही बऱ्याच निवडणुका पाहिल्यात, या निवडणुकीत काय फरक आहे का?
नाही. नाही, फरक आहे ना, आहे ना फरक.
हा, काय फरक आहे?
फरक आहे थोडं. राम शिंदेच हवा जास्तच आहे.
नाही, पण रोहित पवार मागच्या वेळेस निवडून दिले होते आणि आता रोहित पवार आणि राम शिंदे परत लढत होते, दोन्ही आमदार आहेत,
हा हा आहेत ना, बरोबर आहे. पण हे काय रोहित पवारनी काहीच केलं नाही पाच वर्ष.
काहीच केलं नाही.
हा, आता पहिले
हे रस्ते बिस्ते हे झाले ते कोणाच्या काळात झाले?
हे राम शिंदेच्या काळात झाले.
राम शिंदेच्या काळात झाले. निवडणूक लागली, कोणाची हवा आहे?
बोललेत ते आता.
आपण तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता काय येईल ते येईल निवडणूक. होय,
आपण आता इथे हवा कोणाची दिसते माही जळगावमध्ये?
माहिजळगाव मध्ये आता हवा कसं आहे, बीजेपीच आहे. केंद्रात सरकार भाजपच आहे, राज्यात भाजपचं आहे. भाजपचा आमदार निवडून आल्यावर विकास होईल.
पण पवारांचा विकास, बारामतीचा विकास इकडे येईल म्हणतात, रोहित पवार निवडून दिले.
आता रोहित पवार म्हणजे विरोधी सरकारमध्ये बसलेलं आहे. हा,
खात्री आहे का भाजपचं सरकार निवडून यायची?
नाही, खात्री येईल ना भाजप येईल.
राम शिंदे निवडून यायची खात्री आहे
राम शिंदे यायलाच पाहिजे ना आता.
का?
शेवटी कसं आहे, आमच्या जवळच आहे ना, शेवटी गावाच्या जवळच आहे.
कशाच्या व्हायच्या जोरावर? नाही, जवळच आहे, पण मताचं गणित जुळेल का त्यांचं?
हा, जुळण ना, जुळ जुळण म्हणजे जुळवलंय त्यांनी, जुळवलंय त्यांनी.
जुळल. जुळवले. कसं जुळवले?
अहो जुळवलंय म्हणजे आता पाच वर्ष तेच केलं ना त्यांनी. जुळवा जुळव केली त्यावेळेस उभं राहिले ना, उमेदवारी केली.
पाच वर्ष काम केलंय,
पाच वर्षे जुळवा जुळव केली, जिथं कमी तिथं निधी दिला. गावात सगळे देवस्थानला निधी दिलाय. म्हणजे सभा मंडप असेल, मंदिरापुढं फ्लेवर ते ब्लॉक असेल, हा पेविन ब्लॉक असेल.
पेन ब्लॉक असेल,
आमच्या इथं दोन तीन ठिकाण दिलाय. सभा मंडप महादेव मंदिराला बी दिलाय आणि गावात हनुमान मंदिरापाशी पण दिलेला आहे.
निधी दिलाय, त्याचा फायदा होईल त्यांना.
फायदा होईल.
तुमच्या गाव
गाव आमचं माहिजळगाव.
निवडणूक लागली माहितीये का? कोण उमेदवार आहे?
उमेदवार राम शिंदे आणि रोहित पवार.
हवा कोणाची आहे?
हवा आहे रोहित पवारशी.
हे तर राम शिंदे म्हणतायत.
मग आता ज्याची त्याची इच्छा आहे.
जास्त हवा कोणाची?
जास्त हवा रोहित पवारशी.
का बरं?
हाही चांगला माणूस म्हणून.
चांगला माणूस आहे. निवडणूक लागली माहितीये का?
माहिती आहे.
कोण उमेदवार आहे?
राम शिंदे
रोहित पवार पण आहे त्यांच्या विरोधात, दोन आमदार आहेत, कशी लढत होती?
आहे ना. राम शिंदे होईल ना.
काय ते राम शिंदे निवडून
राम शिंदे जलसंधारणाचे काम केले,
काय कामं केले त्या भागात?
हे रस्त्याचे काम केले, तर जलसंधारणाचे काम केले. तर
पण मागच्या वेळेस लोकांनी त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली होती मागच्या निवडणुकीत, आता नाराजी कमी झाली का?
राम शिंदेवर मागच्या वेळेस नाराजी होती, आता ती कमी झाली का?
झाले ना, चालेल.
पुढे रोहित पवारांसारखा आमदार आहे, त्यांचा पराभव करणं शक्य आहे का?
रोहित पवारांनी काम नाही केली.
नाही केली?
नाही केली, काहीच नाही केली.
काहीच नाही केली? काहीतरी केली असेल ना?
नाही नाही, इथं इथे हे आमच्या गावात नाही काय केली.
नाही केली. तू कुठला आहे दादा?
मी कोंबडीच आहे.
मतदान करतो का?
नाही अजून.
नाही का? गाव कोणतं आहे गाव?
चोंडी.
निवडणूक लागली माहिती आहे?
हा माहिती आहे ना.
कोणाची हवा दिसते?
आता सध्या तसं विकासाचीच हवा आहे म्हणायचं.
कोणत्या विकासाची?
ज्या ठिकाणी विकास झालाय त्या ठिकाणची हवा.
पण आता दोन दोन्ही पण उमेदवार म्हणतात आम्ही विकास केलाय.
दोन्ही पण जास्त विकास राम शिंदे साहेबांचाच आहे.
राम शिंदेचा काय विकास केलाय?
काय विकास आहे? पाणी प्रश्न सुटला जनतेचा, वीज प्रश्न सुटला, सगळ्या गोष्टींचा विचार जर केला, रोडची कामं झाली. आता प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणू शकतो समजा किंवा मी रोडची कामं केली, पण शेवटी सरकार जर नसताना रोडची कामं होतील कशी?
रोहित पवार म्हणतात मी काम केलंय.
हा पहिला मुद्दा.
अडीच वर्ष होते सरकार.
अडीच वर्ष होतं, पण अडीच वर्ष कोरोनाच गेला, कामाचा विषय आलाच नाही कुठं.
कोणी केले काम?
राम शिंदे साहेबांनीच.
का बरं निवडून देतील राम शिंदेना लोक?
तो सर्वसामान्य जनतेतला कुटुंबातला माणूस आहे, तळागाळातल्या लोकांशी त्याचे नाव जोडलेली. कधीही अपरात्री दुपारी सकाळी कधीही फोन केला तरी साहेब फोन घेतात.
आता घेतील?
आता गेला, आता सिटी सिटी इलेक्शनचा प्रचार असल्यामुळं फोन कधी घेतला जाणार की आपले ज्यावेळेस काम असतील त्यावेळेस. आता शेवटी आपल्यापेक्षा साहेबांनाच काम आता सध्या आपल्यापेक्षा साहेबांनाच काम भरपूर आहे ना.
आता काम नाही, काम जास्त आहे.
हो. आता
गाव कोणते गाव?
गाव हेच आहे.
निवडणूक लागली माहितीये का?
नाही, त्याच्या भानगडीत पडत नाही.
मतदान करता का?
हा करतो.
कुणाला करायला पाहिजे?
जे येईल त्याला करायचं.
निवडून येईल त्याला करायचं का?
हा मग तसंच आहे.
निवडणूक लागली, कोणाची हवा दिसते?
हवा आता तसं काय दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत.
आपण निवडणूक वेगळी आता. मागच्या वेळेस रोहित पवार नवीन होते, आता रोहित पवार पण पाच वर्ष आमदार राहिलेत, राम शिंदे पण आमदार आहेत.
हा दोन्ही आमदार होऊन गेलेले आहेत, दोन्ही पण असे तुल्यबळ उमेदवार आहेत.
हवा कोणाची?
पण शक्यतो हवा शिंदे साहेबाची.
शिंदे साहेबांची हवा वाढली का वेळेस?
वाढली म्हणजे रोहित पवारांकडून जी काय अपेक्षा होती ती लोकांचा एक बारामतीचं मोठं प्रस्थ आहे आणि लोकांचा भ्रमनिरास झाल्यासारखं वाटतंय. त्याच्यामुळं लोक आता थोडीशी मनपरिवर्तन झालंय लोकांचं.
भ्रमनिरास का झाल्यासारखं वाटतं?
भ्रमनिरास झाला म्हणजे जे मी आता सांगितलं ना, जे काही दादांकडून अपेक्षा होत्या, मोठं प्रस्थ आहे, काहीतरी बारामतीचं मॉडेल आपल्या भागात येईल, त्याचा पूर्ण भ्रमनिरास झालाय.
आणि कुठं कंपासन गोळ्या आणि बिस्किटावर जर नाद होत असेल तर एवढी बोळी जनता नाहीये ना.
पण त्यांनी जलसंधारणाची कामं केलेत म्हणतात,
कोणी केली जलसंधारणाची कामं? शिंदे साहेबांनी केली ना.
रस्त्यांची कामं केली असते.
रस्त्याची कामं शिंदे साहेबांनी केली. त्यांना काम दाखवायला काय आहे मला ठोस सांगा ना.
पण रोहित पवार ब्रँड आहे राज्यातला,
कुठं झेंडा लावला, कुठं झेंडा लावला आणि कुठं काय झालं, त्याचा सर्वसामान्य माणसाला काय फायदा आहे?
रोहित पवार ब्रँड आहे राज्यातला म्हणतात.
ब्रँडला ब्रँडला कोण खातो? आमच्या काय ताटात आणून देणार आहे का आम्हाला? जे काही शेतीला जे शाश्वत हमी भाव पाहिजे, आम्हाला जे काही पाटबंधाऱ्याचं पाणी पाहिजे, कॅनॉल सिस्टीम पाहिजे, ते महत्वाचं आहे ना. तुमचं ब्रँड तुमच्या दहा वर्ष होते, दहा वर्षात केलंय ना त्यांनी काम, आज दिसतंय ना.
पण राम शिंदे पण दहा वर्ष होते ना,
आज जो आमचा काय सुजलाम सुफलाम भाग झालाय, आज बंधारे पाहिले तुम्ही तर शंभर टक्के शिंदे साहेबांचंच काम आहे ना ते. त्यांनी काय केलंय?
त्याचा रिझल्ट आलाय का?
हा रिझल्ट आलेला आहे.
काय रिझल्ट आलाय?
रिझल्ट म्हणजे आज आमच्या शेतामध्ये भरपूर पिकं पाणी झालेले आहेत.
आधी पीक नव्हती,
पिकं होती पण जळायची ना, पाणीच नव्हतं ना.
आता काय शेतात
आता आमच्या शेतात तूर आहे, ऊस आहे, साधारणतः आता हरभरा पेरलाय, मका निघली माझी.
ऊस ऊस घ्यायला लागले तुम्ही, पहिले नव्हते घेत.
का अजिबात काय विषय होता.
कोणत्या कारखान्याला जातो?
कारखान्याला आमचा आता दादांच्याच कारखान्याला जातो, अंबालिकाला जातो ना.
अंबानी त्याला जातो.
हो.
काय कुणाची हवा दिसते?
राम शिंदेची हवा आहे जास्त.
का बरं शिंदे साहेबाची दिसते?
हो, त्यांच्या जनसंद्राचे कामं झाले त्यांच्या माध्यमातून, बांद्राचे कामं झाले.
पण काम तर त्यांनी मंत्री असताना केलेत, त्याच्यामध्ये एक निवडणूक येऊन गेली. मग मागच्या निवडणुकीत काय त्यांना लोकांनी नाराजी व्यक्त केलं?
रोहित साहेबांची हवा त्या टायमाला नवीन होते, त्यांना वाटलं लोकांना बुवा बारामतीसारखा विकास होईल काहीतरी, पण तसं काय झालं नाही पाच वर्ष नाही.
हा, नाही झालं. आता दोन्ही आमदार राहून गेलेत, कोणाचं पारडं जड दिसतंय?
हा, राम शिंदेची
दिसतंय का तुम्ही सांगताय?
शंभर टक्के.
हे म्हणता ते खरंय का राम शिंदेचं पारडं जड?
रोहित दादा.
का बरं रोहित दादांचं पारडं वाटतं जड तुम्हाला?
रोहित दादा म्हणजे एम I D सीचं एम I D C आणण्याचं पहिलं कारण म्हणजे रोहित दादाच होते. त्याच्या अगोदर
पण राम शिंदेच्या जागेत, राम शिंदेनी सुचवलेल्या जागेत एम I D C मंजूर झाली.
परंतु अगोदर तर अं, श- अं, दा दा रोहित दादानेच एम I D सीचा दिले पाठपुरावा केला होता ना, नंतर अं, राम शिंदेने पाठपुरावा केला होता.
रोहित दादांनी जी स्वप्न दाखवली होती ती पूर्ण नाही झाली म्हणतायत जनता. काय वाटतं तुम्हाला?
ही दिशाभूल आहे लोकांची.
काय वाटतंय तुम्हाला, कोणाची हवा दिसते?
राम शिंदे.
हे म्हणतायत रोहित पवारांनी कामं केले, एम I D C चा प्रस्ताव आणला होता पहिला.
नाही ना, सर्व काम राम शिंदेनेच केलेले आहेत. पहिले सर काम आहेत, फक्त ते राम शिंदे राम शिंदेने जाहिरात केलेली नाही, एवढंच चुकलंय त्यांचं.
सोशल मीडिया मीडियात ब्रँडिंग नाही, ब्रँडिंग नाही सोशल मीडियात.
रोहित दादाची जाहिरात ज्यादा आहे. नाही नाही, राम शिंदेने कामं भरपूर केले त्या
पण आता तरी जाहिरात करतात का ते प्रचाराची?
जाहिराताशिवाय कसं काय आता चालू आहे जाहिरात.
चालू आहे का? नाही तर मग परत तुम्ही म्हणायचे जाहिरातीला कमी पडले. हा, राम शिंदे ते म्हणतात जाहिरातीला कमी पडलेत म्हणून वाटतं विकास नाही केला.
राम शिंदे. नाही नाही, गोरगरिबांसाठी आता रोहित दादा कसे अं, ला- श- प्रत्येक शाळेत जाऊन सस्पेन्सिल कंपासी सायकली आ- आता दिलेले आहेत आमच्या गावात निमगाव.
भेटतात का गरिबांना? फोन उचलत नाही म्हणतायत रोहित पवार.
कोण फोन उचलत नाही आजपर्यंत तर आपण लावला नाही, पण अं, त्यांचा
पाहायचा लावून
नंबरच नाही त्यांचा.
आपण घेऊ ना नंबर घेऊ.
तिथपर्यंत तर नाही गेलो आतापर्यंत. तर आतापर्यंत गरीब गोरगरिबांना काय लागतं, सायकल लागते पोरांना.
रोहित पवारांचे ना फोनच उचलले जात नाही अशी तक्रार आहे लोकांची.
आता जे लावत ते तर त्यांना म्हणजे लावून बघितलं असेल त्यामुळे ते तसे बोलतात ना, तसे उगाच कोण बोलणार आहे.
पण खरं सांगा, जो बारामतीचा विकास होता त्या पद्धतीचा विकास पाच वर्षात झालाय का?
बारामतीचा विकास थोडाच पाच वर्ष झालेला, त्याला जवळजवळ किती दहा वीस पंचवीस तीस वर्ष लागले, पण त्यावेळेस ती बारामती आज दिसते आपल्याला. त्या तेवढ्या दिवस रोहित दादा दिल्यानंतर तेवढे तशी बारामती.
बारामतीचा सारखा विकास झालाय म्हणतात, झालाय का?
दादांचा आता माझं काय पाहिजे अजून?
हा.
झाले का? चालूच आहे की विकास. तुम्ही दहा वर्षाची बेरीज काढा मागल्या आणि आताच्या पाच वर्षाची बेरीज काढा, त्या दोन वर्ष कोरोनात गेले ती बेरीज काढा तुम्ही. त्यांना फक्त म्हणा भरीव असं काम कोणतं केलं तेवढं दाखवा बरं म्हणा आता या पाच वर्षाचे.
जलसंधारणचं काम केलंय म्हणतात, केलंय का?
बरं, जलसंधारणचे कामं झाले बाई, दादांनी आता काय कामं केली ते त्यांना प्रश्न विचारा. दादांनी काय कामं केली? एम I D C आली, त्याला कोडा कोणी घातला?
पण एम I D C झाली ना मंजूर?
कुठं कुठं झाली?
कुठं झाली आता सांगा ना तुम्ही.
त्यांनी इथली एम I D C जंगल फॉरेस्ट मध्ये एम I D C होते का? फॉरेस्ट मधला आता रोड इतके दिवस आता ह्यो रोड झाला.
तुम्ही कार्यकर्ते आहेत का?
हा, कोण आहेत?
चौदाला जे एकोणीसला जी हवा होती ती चोवीसला आहे का?
हा आहे ना हवा, विकासाच्या मुद्द्यावर आहे ना हवा, जास्त हवा आहे.
एकोणीसला जी हवा होती रोहित पवारांची ती चोवीसला आहे का?
आहे ना.
कोणत्या मुद्द्यावर आहे?
रोहित पवार साहेबांनी karjat_jamkhed विधान मतदारसंघामध्ये निवडून आल्यापासून गोरगरिबांचे प्रश्न सोडले, आदिवासींचे प्रश्न सोडले, आदिवासींना ज्यांना ज्यांना घरकुल नव्हते, जे जे पाला झोपड्यात होते,
हा, रेग्युलर स्कीम आहेत नाही, वेगळं काय आणलंय, असं मोठं कोणतं काम आणलंय की ते काम पाहून लोकांनी मतदान केलं पाहिजे रोहित पवारांना?
हा हा तसं मोठं काम तर त्यांनी आपल्या भोसाखिंडीमध्ये जास्तीत जास्त पाणी सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि मिरजगावला मुलांसाठी लय मोठी शाळा त्यांनी खोललेली आहे.
कोणती शाळा खोलली?
आता ते विद्यालय झेडपीची खोलली का, झेडपीची शाळा खोललेली आहे. आजपर्यंत राम शिंदे साहेबांनी असं मुलांचं किंवा प्रजेचं असं भवितव्य जाणलं नव्हतं. रोहित पवार निवडून आल्यानंतरच बारा वर्ष ते सत्तेमध्ये होते, तेव्हा त्यांना काही करता नाही आलं, पण रोहित पवार आल्यानंतर ते
तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. रोहित पवारांचं असं कोणतं मोठं काम आहे की ते काम पाहून लोक मतदान करतात?
ज्यावेळेस आता कॅनेल मध्ये कॅनेल पहिला आमचा कॅनेल त्यात काटाड्या आलत्या, त्या काटा काढून दादांनी ते पाणी सोडलं.
बोगदा नाही, बोगदा नाही झाला अजून, बोगदा नाही झाला अजून.
हा मग चालू आहे ना,
कुठे चालू?
आता पाणी चालू आहे, आम्हाला कॅनेलला पाणी येतंय ना.
आपण बोगदा करणार, उरलेल्या तालुक्याला पाणी देणार.
पहिलं पाणी आता पहिलं आम्हाला नव्हतंच. ही आबासाहेब निंबाळकरांच्या नंतर आहे ना आमचं कॅनेल वस पडला होता, परत नंतर नंतर पाणी देण्याचं काम दादाच्या माध्यमातून केलं.
आपण karjat_jamkhed मतदारसंघामध्ये आहोत आणि इथे लोकांशी चर्चा करतो. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते योगायोगाने आपल्याला भेटलेत, त्यांची चर्चा करू. अशी पाच कामं सांगा की जी केलीत रोहित पवारांनी आणि ती पाहून लोकांनी त्यांना मतदान केलं पाहिजे.
आता एस टी डेपोचा जे प्रश्न प्रलंबित होता पहिला, कर्जतचा बी असेल, जामखेडचा, दोन झाले कर्जत आणि जामखेडला वेगवेगळे.
कोणता एस टी डेपो?
परत अं, उपजिल्हा रुग्णालय मोठं, परत पंचायत समिती, अं, पंचायत समितीची मोठी बिल्डिंग. सर्व आता मला सांगा, प्रांत कार्यालय एका बाजूला होतं आमचं पहिलं, कृषी ऑफिस एका बाजूला होतं. सर्व एका छताखाली सर्व अधिकारी आणण्याचं काम दादांनी ते शासकीय इमारत केली. आणि परत नगरपंचायतची मोठी बिल्डिंग, पहिले आम्हाला बिल्डिंग नव्हती रा- नगरपंचायतला कर्जतला, ती एक बिल्डिंग केली. एम I D C सारखा प्रश्न.
असे कोणती पाच कामं आहेत का ती कामं पाहून लोक राम शिंदेना निवडून देतील?
शिंदे साहेबांनी कामं केलेली लिस्ट सांगितली तर भरपूर लिस्ट हा, जलसंधारणाची कामं केली, रस्ते वगैरे सगळे गडकरी साहेबांच्या माध्यमातून इथं आमच्या इथं म्हणजे मुंबईला गेल्यासारखं वाटतंय, सगळे रस्ते वगैरे एकदम हायफाय झालेले.
पण पाचच कामं सांगा.
अजून म्हणलं तर बंधाऱ्याचे तर कामं सांगितले जलसंधारणाचे.
गाव होते.
आणि अ, अजून म्हटलं तर अ, शिंदे साहेबांनी एकदम अ, सर्व एम I D C तर आता मुद्दा मंजुरी कुंबळीला झालेली आहे. आमच्या भागात न होता तिथं मोठी एम I D C झालेली इथल्यापेक्षा.
तीन कामं झाली.
हा, तीन कामं झालेली आहेत. आणि अजून अ, शिंदे साहेबांनी सांगितलं तर अजून अ, रस्ते, समाज मंदिरं दिलेले आहेत. समाज समाज मंदिर, हा, समाज मंदिर प्रत्येक गावात असं मंदिर हे दिलेलं आहे ना, निधी दिलेला आहे.
हे- हे नेहमीच होतं.
अशी भरपूर कामं झालेली आहेत.
आपण karjat_jamkhed मतदारसंघातील गावांचा आढावा घेतोय आणि आपण पाहताय की हे कसं वातावरण आहे, निवडणुकीत काय निकाल येईल त्याच्या आधीच हे वातावरण आहे, याच्यावरून तुम्ही समजून घ्या की karjat_jamkhedची निवडणूक कशी होते. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा vastav_marathi.
Like करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav_marathi.